नमस्कार मंडळी, सांगोला तालुक्यातील जवळे या गावात आपण आहोत आणि sangola mazaमध्ये मी कैलास गोरे आपलं मनापासून स्वागत करतो. निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तिन्ही मातब्बर उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील असतील आणि दीपकरावजी साळुंखे पाटील असतील, हे तिघेही मातब्बर उमेदवार आहेत. सांगोला तालुक्याच्या विधानसभेच्या निवडणुकी या रिंगणात आहेत आणि वार्ड क्रमांक 4 मधील मंडळी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की त्यांचं नेमकं या ठिकाणी मत काय आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी सज्जन मागाडे, ग्रामपंचायत सदस्य जवळा.
काय धोरण असतील आणि कसं तुम्ही सांगोला तालुक्याच्या विधानसभेकडे आता बघताय आणि कसं मत आहे तुमचं या गोष्टी?
विधानसभेकडे आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून बघतोय. भविष्यातले जे ध्येय धोरण आहेत त्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही पाहत असताना आमच्या गावचा विकास हा मोठ्या प्रमाणात होत आहे. मी माझ्या वार्डामध्ये 12 बलुतेदार या ठिकाणी राहत असताना आम्ही अगदी गुण्यागोविंदानं राहतो. कोणत्याही प्रकारची जातीयता या ठिकाणी नाही आणि आमच्या गावचे तडफदार नेतृत्व, या तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याही वाड्यामध्ये आमच्या समाजाबद्दल असेल, इतर समाजाबद्दल असेल, तर असा कोणत्याही प्रकारचा जातीभाव हा त्या ठिकाणी केला जात नाही. मांडीला मांडी लावून आम्ही या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या ईद असेल, जत्रा असतील, उरूस असतील किंवा जयंती पुण्यतिथी असतील, तर त्यावेळेस आम्ही एकमेकाच्या मांडीला मांडी लावून या कार्यक्रमासाठी उपस्थित असतो. सर्वजण आमचे समाज बांधव मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित असतात.
नक्कीच. आणि इतर काही कशी ध्येय धोरण असणार तुम्ही निवडणूक जी लढत आहे, काय मुद्दे असतील तुमचे आणि कशा प्रकारे आता तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार आहे?
मतदारांपर्यंत पोहोचत असताना या सांगोला तालुक्याचा हा दुष्काळी भागामध्ये पाण्याचा प्रश्न जो आहे तो पाण्याचा प्रश्न अनेक वर्षापासून गाजतोय. पाणी येतंय, पाणी संपतंय, परंतु हा दुष्काळ नष्ट करण्यासाठी ठोस कोणतीही पावलं आजपर्यंत कोणत्याही नेत्यांनी उचललेली नाहीत. कारण सांगोल्याला येणारा जो काय पाणी आहे ते पाणी नेहमीच आपणाला कुणाकडे तरी भीक मागून पाणी मिळवावं लागते. जर आपण सांगोला तालुक्यामध्ये दीपक आबांना निवडून दिलं तर हे पाण्यासाठी आपणाला कुणाच्याही दारामध्ये जायची गरज भासणार नाही, असं मी छाती ठोकपणे सांगतोय. मंडळी, आपण सर्वजण जाणताय की हा तालुका डाळिंबासाठी आणि बोरासाठी प्रसिद्ध आहे, परंतु डाळिंब आणि बोर ही बाजारपेठेमध्ये नेत असताना शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. मंडळी, तुम्हालाही माहिती आहे, हमी भाव नसल्या कारणाने शेतकरी हा माल आपल्या जवळ ठेवू शकत नाही. त्यामुळे सांगोला तालुक्यामध्ये या उत्पन्नावरती व्यवसाय स्थापन झाले पाहिजे होते आणि या व्यवसायातून आमच्या ह्या तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे होतं. हे काम आजपर्यंत मिळालेलं नाही असं मला वाटतंय. आणि आबांना जर निवडून दिलं तर या सांगोला तालुक्याच्या चौफेर बाजूला 4 MIDC आणि भाळवणी गटामध्ये 1 MIDC स्थापन करून आपण या तरुणाच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी झटणार आहोत. त्याचबरोबर महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला आज आमच्या घरामध्ये उद्योग स्थापन करतात, परंतु त्या उद्योगाला चालना देण्यासाठी या सांगोला तालुक्यामध्ये कुठंतरी खूप मोठा व्यवसाय स्थापन करण्यासाठी त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवसाय उद्योग असा पाहिजे होता, परंतु तो नाही. तर आपण बचत गटाच्या माध्यमातून या महिलांना उद्योगाने सक्षम बनवण्यासाठी कार्य करणार आहोत आणि ते कार्य करण्यासाठी सांगोला तालुक्याचा खमकेदार असा हा नेता म्हणजेच दीपक आबा साळुंखे पाटील आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं त्यांची ढाल बनवून उभं राहिलं पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे आणि खूप मोठ्या मताधिक्यानं आबांना या 23 तारखेला आपण विजयाच्या स्वरूपामध्ये त्यांना विधानसभेमध्ये पाठवलं पाहिजे. आणि विधानसभेमध्ये गेल्यानंतर त्या दिवशी झालेल्या विशाल आणि विराट अशा सभेमध्ये उद्धव साहेबांनी आबांना शब्द दिलेला आहे आणि आपल्या सांगोला तालुक्याला शब्द दिलेला आहे की तुम्ही आबांना आमदार करा, आम्ही त्याला नामदार केल्याशिवाय सोडणार नाही. आणि आबांना जर नामदार करायचं असेल तर आबांच्या पाठीमागं आपण खूप मोठ्या ताकदीने उभं राहिलं पाहिजे. माझा हा दलित समाज असेल, माझा हा मुस्लिम समाज असेल, बहुजन असेल, या सर्वांनीच आबांच्या पाठीमागं खूप मोठ्या ताकदीने उभा राहाव्यात असं मी सर्वांना आश्वासित करतो.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता कार्यकर्ता कसा असावा आणि त्याच्यामधील जी तडप आहे कार्यकर्त्याची, त्यांनी आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या अति प्रेरित होऊन या ठिकाणी आपल्या या sangola mazaच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेल्या आहेत. काही अजून दुसरी मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय नाव तुमचं?
विकास मागाडे.
काय सांगाल, आता तीन मातब्बर उमेदवार आहेत सांगोला तालुक्यामध्ये, काय म्हणणं आहे नेमकं?
जरी समोर तीन जर असले तर दीपक आबांचं कार्य चांगलं आहे, दीपक आबांचं काम चांगलं आहे. आम्ही सर्व आमचा समाज मागाडे समाज आमचा खूप मोठा आहे. 4 नंबर वार्डात आम्ही सगळं जेवढ्या सगळ्या सर्व जाती लोक आम्ही इथं राहतो. महार, मांग, चांभार, वडर, कैकाल, रामोशी, <clears throat> Gondhali सर्व जातीचे आम्ही सर्व आबांनी आम्हाला कधी जातभेद कधी केलेलं नाही. आम्ही सर्वजण आबांच्या पाठीमागे आहे.
आणि इतर बाकी काय भूमिका असतील तुमच्या, कसा असणार आहे आणि बाकी काय सांगू शकताय तुम्ही?
बाकी सांगायचं झालं तर स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब यांना आम्ही गेले 30-35 वर्ष आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. दीपक आबांच्या सांगण्यावरून आम्ही आजपर्यंत त्यांना मतदान करत आलो. पण आजपर्यंत कधीसुद्धा स्वर्गीय गणपतराव देशमुख आमच्या गावात किंवा आमच्या वार्डात किंवा कुठल्या कार्यकर्त्यांना आत्तापर्यंत ओळखत नाहीत. तर त्यांचे नातू बाबासाहेब देशमुख हे उभा राहिलेले आहेत. का 2-3 वर्षापूर्वी इथं तालुक्यात आले, आता ते आमदारकीला उभा राहिलेले आहेत. तर ते एक चांगले हृदयतज्ञ डॉक्टर आहेत. तर मला तर वैयक्तिक असं वाटतंय, ते एक स्वतः डॉक्टर आहेत, आपल्या तालुक्यात एका चांगल्या डॉक्टरची गरज आहे. त्यांना जनतेची सेवाच करायची असली तर त्यांनी स्वतः आमदार म्हणून करायची काय गरज नाही. त्यांनी एक चांगलं मोठं हॉस्पिटल टाकावे, गोरगरीब जनतेची सेवा करावी. बाबा जिथं एक आपणाला एक 100 रुपये जातात, त्या 100 रुपयाच्या जागी जर तुम्ही 50 रुपये त्या लोकांचं जर काम केलं तर पुढच्या वेळेस तुम्ही आमदार 100% होणार. पण याला आमदार होण्याची गरज नाही. तुम्ही जनतेची डॉक्टर म्हणून सेवा करा, पहिली करा, लोक तुमच्या आपोआप पाठीमागे येतील.
नक्कीच. इतर उमेदवारांविषयी काय सांगू शकाल का तुम्ही?
बापू विषयी सांगायचं झालं तर पाठीमागच्या वेळेस दीपक आबांनी त्यांना पाठिंबा दिला. दीपक आबांच्या सांगण्यावरून आम्ही पण त्यांना मदत केली, पण त्यांनी फक्त विकासाचे आम्हाला फक्त गाजरं लावली, कुठलंही काम केलेलं नाही किंवा आमच्या जवळ्यात किंवा आमच्या वार्डामध्ये 5 वर्षात कधी फिरकले सुद्धा नाहीत. त्यामुळं फक्त आम्ही दीपक आबाच.
नक्कीच तुम्ही बघू शकता की विकासाच्या बळावर आणि विकासाच्या जोरावर जे जवळ्यातील राजकारण आहे ते आता नक्कीच तापू लागलेलं आहे. परंतु जवळ्यामध्ये बऱ्याच अंशी दीपक आबांचं नाव या ठिकाणी निघत आहे आणि दीपक आबांच्या कार्यावर विश्वास ठेवून लोक त्यांच्या पाठीमागे जात आहेत. कॅमेरामन अनिल डोईपोडेसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, जवळा.